विदर्भ मराठवाड्याच्या सीमेवरील पैनगंगा नदी पात्रातील सिंदगी या गावच्या महादेव मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेऊन आज दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पैनगंगा नदी पात्रामध्ये आमच्या शेतकऱ्यांच्या सिंचनासाठी नदी पात्रात किमान दोन पाणीपाळ्या सिंचनासाठी सोडण्यात याव्या यासाठी आम्ही सर्व हद हदगाव हिमायतनगर तालुक्यातील, उमरखेड तालुक्यातील म्हणजेच गांजेगाव, डोलारी, पळसपूर, सिंदगी, मानकेश्वर, कोपरा, बोरी आणि पळसपूर या ठिकाणचे सर्व शेतकरी एकत्र जमलेलो आहोत. आणि या बाबतीमध्ये आम्ही उद्याला उमरखेड उपविभागीय कार्यालयामध्ये एक निवेदन देणार आहोत आणि संविधानिक मार्गाने त्या ठिकाणी आम्ही नदीमध्ये पाणी सोडण्यासाठी दोनही तालुक्यातील विधानसभा क्षेत्रातील माननीय आमदार महोदय, खासदार महोदय आणि प्रशासकीय अधिकारी यांना आम्ही लेखी निवेदनात देणार आहोत. तरी प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी आमची या बाबीची गंभीर दखल घेऊन तात्काळ या पैनगंगा नदीच्या पात्रामध्ये ऐन हिवाळ्यात कोरडं पडलेल्या पात्रामध्ये पिण्यासाठी आणि सिंचनासाठी पाणी सोडण्यात यावं यासाठी आम्ही या ठिकाणी सर्व भारतीय संविधानाच्या कलम एकोणीस अनुसार आमचं मत या ठिकाणी आम्ही मांडत आहोत. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय जिजाऊ, जय शिवराय. पैनगंगा नदी पात्रात पाणी पैनगंगा नदी पात्रात पाणी धन्यवाद.
सोडलंच पाहिजे. सोडलंच पाहिजे. महादेवाच्या मंदिरामध्ये पैनगंगा नदीत पाणी सोडण्याकरता मानकेश्वर, कोपरा, बोरी, सिंदगी आणि गांजेगाव येथील मंडळी गेल्या अनेक दिवसापासून या पाण्यासाठी आपण संघर्ष करत आहोत. संघर्ष करत असताना आपली जे काही मागणी आहे या मागणीला आतापर्यंत कुठेही वाव मिळाला नाही, कोणीही त्या मागणीची आपल्या दखल घेतली नाही. तरी इसापूर प्रशासन असो आणि हदगाव हिमायतनगरचे आमदार आणि आपल्या उमरखेड विधानसभेचे आमदार यांनी या शेतकऱ्याच्या मागणीला एक बळ द्यावं आणि आपली मागणी रेटून धरावी आणि शेतकऱ्याला पाण्यासाठी वणवण करावं लागणार नाही, संघर्ष करावा लागणार नाही किंवा संघर्ष करावा करावा लागणार नाही याची दखल घेऊन शेतकरी या भागातला सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. याकरता या भागातील सर्व शेतकऱ्यांनी विभागाचे या आमदार किसनराव वानखेडे आणि बाबुराव कोहळीकर यांनी पुढाकार घेऊन शेतकऱ्याच्या समस्येची एक मागणी जे काय असेल ते त्वरित पूर्ण करावी. असं म्हणतात की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, पण त्या पोशिंद्याला जर वाऱ्यावर सोडण्याचं काम हे प्रशासन करत असेल तर येणाऱ्या काळामध्ये आमचा संघर्ष अटळ आहे आणि हे संघर्ष आम्ही करत राहू. त्वरित या प्रशासनाने आणि या दोन्ही विभागातल्या आमदारांना आमच्या मागणीला एक चांगले हे द्यावं आणि पैनगंगा नदी पात्रातील नदी पात्रात पाणी सोडावं एवढीच मागणी करतो. थांबतो. धन्यवाद.